Hello, good evening. खरं तर गुड नाईट झाली आहे आता आणि माझं जेवण झालं आहे आणि थोडं वेळ रिलॅक्स बसले बाहेर मी, कारण उन्हाळ्यात संध्याकाळी बाहेर बसायला मला इतकं आवडतं, कारण सकाळची आणि संध्याकाळची जी हवा असते उन्हाळ्यातली, तर ती इतकी अप्रतिम भारी असते ना, म्हणजे दिवसभर जेवढा असह्य उकाडा असतो ना, त्याच्यापेक्षा आल्हाददायक अशी सुंदर हवा, थंड हवा सकाळी आणि संध्याकाळी असते. आणि संध्याकाळी बऱ्याच वेळेस उशिरा सुटते हवा आणि सकाळी मात्र प्रसन्न असतं खूप. आणि मी फार कमी वेळेस याचा अनुभव घेते सुट्टीमध्ये, कारण सुट्टीमध्ये खूप उशिरा उठतो आम्ही. <laughs> पण आता असं झालं आहे की थोडंसं चेंज झालं आहे माझ्यामध्ये. आणि कामवाली जी ताई आहे माझी, ती सकाळी साडेआठला येते, कारण तिचा छोटा बच्चू आहे घरी आणि मग तिला प्रॉब्लेम येतो नंतर उशिरा यायला, तर ती साडेआठला येते. ती साडेआठला येणार म्हणून मला थोडंसं धाक पडलेला असतो, कारण मला ती यायच्या आधी उठलेलं आवडतं. तर मग मी काय करते, थोडंसं मला धाक असतो म्हणून मी लवकर उठते सकाळी थोडंसं सात साडेसातला. आणि शक्य तर पाचच्या पुढे मला जागच आलेली असते, पण आपलं लोळत पडायचं फक्त. तर कधी कधी सहा साडेसहालाही उठते. पण जेवढं सकाळी उठू तेवढं इतकं फ्रेश वाटतं, इतकं फ्रेश वाटतं की बस. साडेसातलासुद्धा थोडासा सूर्य वर आलेला असतो किंवा येणारा असतो, पण सहा साडेसहाला भयानक खूप छान वाटतं सकाळी. आज सकाळी लवकरच उठले होते. आज निवडणुकीसाठी शेवगावला मीटिंग होती, तर तिकडे जायचं होतं, म्हणून म्हटलं चला लवकर थोडेसे कामे आटपावीत, म्हणून सकाळी आज सहालाच उठले होते. रुटीनचे कामं सकाळचे केले. इतकं फ्रेश थंड मस्त वाटतं ना सकाळी. मी सरांनासुद्धा आग्रह केला, म्हटलं रोज सकाळी आपण दिवसभर झोपणं का होईना म्हटलं, पण सकाळी लवकर उठायला हवं, कमीत कमी उन्हाळ्यात म्हटलं खूप छान वाटतं. आणि एक खासियत अशी आहे उन्हाळ्याची, उगवताना नाही बरं का एवढा, पण उन्हाळ्याचा मावळता सूर्य खूप सुंदर असतो, इतका सुंदर की उन्हाळ्याचं पहा, जर कोणच्या लक्षात नसेल तर पहा, ऑब्झर्वेशन करा तुम्हीसुद्धा की उन्हाळ्यात संध्याकाळी मावळतीचा सूर्य अप्रतिम असतो एकदम. कारण ना असं खूप अशा छटा, रंगछटा आकाशात पसरलेल्या असतात, लाल भडक असतो आणि खूप सुंदर दिसतो. पहा, नक्की पहा, वाटलं तर उद्याचाच ट्राय करून पहा. आणि एरवीचा जो मावळतीचा सूर्य असतो, जो सनसेट असतो तो आणि उन्हाळ्यातला सनसेट खूप फरक आहे. माझं हे ऑब्झर्वेशन आहे ना खूप दिवसांचं, असं मला सवय आहे म्हणजे करण्याची, की सूर्य उगवताना कसा दिसतो, मावळताना कसा दिसतो. झाडांचं तर तुम्हाला काय सांगूया, तुम्ही बोर होताल माझे ब्लॉग पाहून. तर रस्त्याने जाताना झाडे, शाळा माझी एकदम डोंगरात आहे, लांब आहे, तर प्रत्येक झाडाचा जीवनक्रम, प्रत्येक झाड कसं वाढतंय, माझे सगळे झाडं रस्त्याने पाठ झालेत. अगदी हे छोटं, आता याला काय झालं, याला पानं फुटले, त्याला म्हणजे इतकं बारीक लक्ष असतं माझं गाडीवरून सुद्धा. आणि कुठल्या झाडाला मोहर आलाय, कुठल्या झाडाला शेंगा आल्यात, आता फुलं आले, फुलानंतर शेंगा येणार, हे सगळं पाठ झालेलं असतं माझ्या. आणि हे सगळं पाहत पाहत मी जाते, एक वेगळा आनंद मिळतो, इतका आनंद मिळतो ना काय सांगू तुम्हाला, की असा आनंद म्हणजे पैसे देऊन, खूप सारे पैसे देऊनही असा आनंद मिळू शकत नाही. असा इतका छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळतो मला. आणि हे सगळं पाहत जायला मला इतकी मजा वाटते ना. गाडीवर असा वेळ तरी कितका असं म्हणजे किती असतो आपल्याला की आपण एवढं सारं पाहू शकतो. पण एक सवय लागली ऑब्झर्वेशन करण्याची. एखादं झाड आहे ना तर माझ्या खराब व्हायला लागले किंवा ते जळायला लागले किंवा त्याला आता पानं पालवी फुटली, आता त्याला हे येईल, आता त्याला त्याला ते येईल, हे सगळं माझं चालू असतं चक्र मनातली मनामध्ये. आता मागच्या वेळेस उन्हाळ्याच्या सुरुवातीला, कुकी ओरडू नकोस कुकी, कुकीचं वेगळंच चाललंय कुकी. उन्हाळ्याच्या सुरुवातीला जे पळस फुललेले होते, अप्रतिम निसर्ग, म्हणजे निसर्ग आपल्याला देताना किती भरभरून देतो. पळसाचं झाड कधी जवळून पहा, पाहिलं नसेल तर त्याची फुलं आणि ते झाड म्हणजे जगात इतकं काही सुंदर असू शकतं याच्यावर विश्वास नाही बसणार. काय तो कलर असतो, कुठलाच कलर आर्टिफिशियल कलर त्याची बरोबरी करू शकत नाही, असा सुंदर एकदम भडक केशरी कलर असतो आणि इतका ब्राईट असतो की लांबून असं वाटतं की त्याला आग लागली की काय, असा तो कलर असतो. आणि त्याला नाव पण आहे पळसाला तसं फॉरेस्ट फायर, फॉरेस्ट फायर म्हणून पण त्याचं एक नाव आहे पळसाच्या झाडाचं. आणि पळसाच्या झाडाचं एक वैशिष्ट्य असं की पहिले, आता तरी आपल्याकडे रेडीमेड पत्रावळ्या आलेल्या आहेत जेवणासाठी लग्नकार्यामध्ये, तर पहिले पळसाच्या पानाचे पत्रावळ्या असायच्या. पहा, माझ्यासोबतच्या माझ्या पिढीमधल्या सगळ्यांना माहीत असतील, आता इथून पुढच्या पिढीमध्ये नाही माहीत होणार कुणाला, पण असं पळसाच्या पानाचं पत्रावळ्या केलेलं असायचं, त्याला शिवलेलं असायचं. तर त्या पत्रावळ्या पळसाच्या पानाच्या असतात. आणि इतकं लक्ष माझं काय सांगू तुम्हाला, एवढ्या डोंगरामध्ये जेवढे पळस आहेत ना, लांबपर्यंत दृष्टी माझ्या कुठल्या पळसाला आलेत. आणि काही पळस अक्षरशः ह्यावेळेस ना निम्म्या पळसांना फुले आलेली होती आणि निम्म्या पळसांना फुले आलेलीच नव्हती. मी का म्हटलं काय झालं असेल, म्हटलं काही झाडांना का फुले आलेली नाहीत, हिरवीगार पाने होती पण फुलं नव्हती. आणि पळसाचं असं वैशिष्ट्य आहे की ज्या झाडाला फुलं येतात त्या झाडाला एकही पान राहत नाही, पूर्ण फुलाने लगडलेलं असतं ते झाड. आणि जेवढे फुलं येतील तेवढे फुलं फक्त एक महिनाच कदाचित राहतात झाडावर. आणि एक महिन्यानंतर असं एकदम म्हणजे धक्कादायक जादू झाल्यासारखं दिसतं की पूर्ण अशा एवढ्या मोठ्या जाड शेंगा असतात ना पळसाच्या, अशा लोंबलेल्या असतात खाली. असं सडनली कधीतरी पाहण्यात असं वाटतं काय चेंजेस झाला, काल तर फुलं होते ना, आज कुठून याला शेंगा आल्यात. असं इतकं छान वाटतं ना ते की आणि त्या शेंगा इतक्या भारी अशा चपट्या शेंगा असतात बघा. आपण त्या अबई बबईच्या शेंगाची भाजी करतो ना तशा शेंग, म्हणजे फक्त याची लांब उंची कमी असते पण जाड अशा चार बोटा तीन बोटा इतक्या जाड असतात त्या. खूप सुंदर शेंगा असतात, मी सांभाळून ठेवल्यात. मी ज्यावेळेस आता पाऊस पडेल ना त्यावेळेस मी प्रयत्न करणार आहे त्याचं झाड लावण्याचा. तर खूप असं छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. तर आज गेले होते मीटिंगसाठी निवडणुकीच्या शेवगावला आणि खूप थकले, खूप थकले असं नाही म्हणणार मी अजिबात. <laughs> थकणं हा आपल्याला अधिकार नाही आहे. तर एन्जॉय केलं दिवसभर. झोप आली होती मला ट्रेनिंग चालू असताना मध्येच, पण कंट्रोल केलं. नंतर चहा घेतला, चहासोबत बिस्किटची पण तिथे व्यवस्था केलेली होती, थोडे बिस्किट पण खाल्ले. आणि आज इतकं हसले, आज जागतिक हास्य दिन आहे. <laughs> किती हसले आज मी, म्हणजे योगायोगाची गोष्ट, माझ्यासोबत इन्सिडेंट पण असे झाले ट्रेनिंगमध्ये की मला हसायला भाग पडलं आणि माझ्यासोबतच झाले. तर मी इतकी खळखळून हसले आज. माझे ज्यावेळेस मी आले ना घरी, हे गालं दुखत होते माझे असे. <laughs> आणि घरी आल्यावर पण फनी मूड होता, भरपूर जोक्स केले घरी पण. घरी पण तसंच हसण्यात दिवस गेला. आणि जागतिक हास्य दिनाच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप अशा शुभेच्छा. आणि राहिला विषय हा, आज तर काय केलं आज मी तिथून आल्यानंतर, उद्याचा केक होता मला ऑर्डर, युनिकॉर्न थीम केक. तर तो केक मी आज थीम केली फक्त. थीम पण थोडीशी क्रिटिकल आणि थोडीशी जास्त होती, तर मला खूप वेळ गेला, दोन तास गेले का जवळपास करण्यात, जास्त गेले असतील कदाचित. आणि तिथून आल्यानंतर थकलेली पण होते, पण म्हटलं नको कंटाळा करायला नको. आणि आता आयसिंग आणि केक उद्याच बेक करणार आहे, उद्याच ऑर्डर द्यायची आहे. तर सुट्टी आहे, निवांत आहे, पण थोडीशी दगदग अशी होती की सकाळी लवकर उठते, म्हणावं तसा मला माझा आराम वाटत नाही आहे. मला तर असं वाटतं दोन तीन दिवस कामाला ताईला सुट्टीच देऊन टाकावी, म्हणजे थोडासा आराम होईल. <laughs> पण हं, आपल्या सोयीने आपण करतो. तर आता मस्त बसली आहे, गार हवा सुटली आहे बाहेर, छान वाटतंय मला एकदम फ्रेश. आणि अजून खूप साऱ्या गप्पा मारायच्यात मला तुमच्यासोबत. पर्यावरणाशी संबंधित मला असं काही व्हिडिओ तयार करायचे आहेत, पण मला आहे ना असा पाहिजे तसा निवांत वेळ भेटत नाही आहे. तर काळाची गरज आहे हे फक्त दिखावा किंवा आपली कुणीतरी वाहवा करावी म्हणून या गोष्टी नाही आहेत. तर खूप सेन्सिटिव्ह मुद्दा झालेला आहे. आज सीमेवरचं तापमान मी मोबाईलमध्ये दुपारी पाहिलं तर एका ठिकाणी पन्नास डिग्री सेल्सिअस तापमान होतं. पन्नासचं पंचावन्न साठ कधी जाईल सांगता येत नाही. इतक्या भयानक परिस्थितीमध्ये कसं काय जगायचं? माणूस तरी स्वतःचं काहीतरी ॲडजस्टमेंट करतो, प्राण्यांचं कसे होरपळ होते. इतके भयानक व्हिडिओ पाहण्यात येतात ना, खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि हे तापमान वाढण्याचं मेन कारण म्हणजे झाडांची कमतरता. आज कमीत कमी पाच कोटी झाडं कमी आहेत आणि हे झाडं ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस कुठेतरी पावसाचं प्रमाण वाढेल, थोडंसं वातावरणामध्ये हे जे उष्णता आहे उष्णता कमी होण्याचं प्रमाण, उष्णता कमी व्हायला मदत होईल. तर प्रत्येकाने माझं म्हणणं आहे, प्रत्येकाला माझं आवर्जून सांगणं आहे की ह्या पावसाळ्यामध्ये मी नाही म्हणत तुम्ही दोन लावा, मी म्हणते फक्त एकच झाड लावा, प्रत्येकाने एकच झाड लावा आणि ते झाड संवर्धन करा त्या झाडाचं. फक्त लावून सोडून देऊ नका. बऱ्याच वेळेस आपण होप्समध्ये लावतो झाडं, बरेचसे लावतो आणि एक दोन महिन्यानंतर किंवा काही काळानंतर ते झाड खराब व्हायला लागल्यानंतर ते झाड मरून जातं, आपलं दुर्लक्ष होतं. तर माझं म्हणणं आहे जास्त करू नका, फक्त एकच झाड लावा आणि एकच झाड वाढवा. आपला किंचित एवढा जरी हातभार लागला तरी खूप आहे. आणि सगळ्यांना माझी ही कळकळीची विनंती आहे. अजून मला प्लॅस्टिकविषयी तुम्हाला खूप साऱ्या काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, पण मी स्पेशल व्हिडिओ करणार आहे त्याचा. आणि माझा आवाजाला इतका हे झालं आहे ना, दोन तीन दिवस झाले सारखं फ्रीजमधलं पाणी पिऊन आणि मला असं थोडंसं घसा बसल्यासारखा झाला आहे, बोलताना पण त्रास होतो आहे. तर एक तरी झाड ह्या पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने लावावं, लावावंच, एवढी माझी तुम्हाला खूप कळकळीची विनंती आहे. कसलंही झाड लावा, पण लावा, काळाची गरज आहे, प्रत्येकाने लावा. छोट्या छोट्या मुलांना किती हौस असते, छोट्या मुलांना खूप साऱ्या गोष्टी आपल्यापेक्षा जास्त कळतात, पण आपणच अशा आहोत की आपल्याला सगळ्या गोष्टी समजून आपण त्याच्यावर काहीच करत नाहीत. आज जर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर अंमलात आणल्या तर भविष्यात आपलं भविष्य सुरक्षित राहील, तापमान कमी होण्यास मदत होईल, काहीतरी बचाव होईल. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर पृथ्वीचा विनाश अटळ आहे. हे फक्त बोलण्यासाठी नाही आहे, तर हे होणार आहे काही दिवसांनी आणि आपल्याच पुढच्या पिढ्या कदाचित जगू शकतील किंवा जगणारही नाही, तितकं भयानक वातावरण होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची आपण जाणीव ठेवावी आणि प्रत्येकाने आपण या पर्यावरणाचं, या निसर्गाचं काहीतरी एक देणं लागत आहोत.
याची भावना प्रत्येकाने जागृत ठेवावी, स्वतःमध्ये जाणीव ठेवावी त्याची, आणि आपल्याला काहीतरी त्याच्यातून थोडंफार करता येईल एवढंच करावं, जास्त करू नका. मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की अजूनही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की पक्ष्यांसाठी ह्या उन्हाळ्यामध्ये कमीत कमी एरवी असतं त्यांना धनधान्य असतं, पाण्याचं थोडाफार कुठे पाऊस झालेला असला तर पाण्याची पण सोय होते, पण उन्हाळ्यामध्ये खूप टंचाई निर्माण झालेली असते पाण्याची. अक्षरशः पाण्याअभावी पक्षी तडफडून मरत आहेत, हे पाहिलेलं आहे मी माझ्या डोळ्यांनी. म्हणून थोडंसं तुम्हाला जिथे शक्य होईल टेरेसवर म्हणा, गार्डनमध्ये म्हणा, किंवा जिथे तुमच्या घराच्या आसपास पक्षी येत असतील तिथे थोडंसं पाणी ठेवा, थोडंसं धान्य ठेवा, काही फरक पडत नाही थोडंसं केल्यामुळे. बऱ्याचशा अतिशहाण्या लोकांनी मला खूप सल्ले दिले मागे, पक्ष्यांना प्राण्यांना तुम्ही आयती सवय लावतात, त्यांना नॅचरली कॅपॅसिटी असते, त्यांना त्यांचं शोधू द्या. अरे त्यांना त्यांचं शोधू द्या म्हणणाऱ्यांना थोडंसं डोळे उघडून अभ्यास करा, काय चाललंय काय नाही, काय परिस्थिती आहे, नंतर बोला. मला तर अशा लोकांना, विक्षिप्त लोकांना उत्तर द्यायलाही आवडत नाही. काय टीका करायची करा, काय बोलायचं ते बोला, कारण कसं असतं, शहाण्याला एक बात मूर्खाला सारी रात, अशी गोष्ट आहे. तर शहाण्याला एका म्हणजे म्हणतात ना की एक शब्द पुरेसा आहे, तर तसं शहाण्याला एक बात. म्हणून मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करत आहे. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या, पण सोडून देण्यासारख्या कुठल्याच गोष्टी मी सांगत नाही आहे. नक्कीच आपल्या फायद्याच्या, आपल्या हिताच्या, माझ्या हिताच्या नाही आहेत, आपल्या पुढच्या पिढीच्या हिताच्या ह्या गोष्टी आहेत. आज नद्यांचं पाणी कमी होतंय, काय काय समस्या आहेत बोलायला गेलं ना तर खूप मोठा व्हिडिओ होईल. खूप वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती झालेली आहे. आणि अजून एक मला तुम्हाला असा संदेश द्यायचा आहे की आपल्या घराच्या आसपास जर काही भटकी कुत्री किंवा जे काही जनावरे असतील, गाय असेल, काही असेल, जर बसले आडोशाला तर बसू द्या एवढ्या उन्हाळ्यापुरतं. खूप उष्णता आहे बाहेर आणि बऱ्याच ठिकाणी सावली पण नाही आहे. तर अशा वेळेस त्यांनी जायचं कुठं, अक्षरशः मरण्याशिवाय पर्याय नाही आहे. तर जर कुठे आडोशाला आपल्या घराच्या सावलीमध्ये जर बसले तर बसू द्या. उलट माझं तुम्हाला म्हणणं आहे की एखादी पाण्याची बादली भरून ठेवा बाहेर, काही फरक पडणार नाही, पिऊ द्या त्यांना पाणी. तुमच्या घराच्या आसपास ते तुम्हाला त्रास द्यायला वर्षभर थांबणार नाहीत. थोड्या काळाचा प्रश्न आहे. तर काही गोष्टी समजून घ्या, याची अंमलबजावणी करा आणि आपल्याला ह्या निसर्गाचं आपण एक हिस्सा आहोत, याचं काहीतरी आपलं देणं आहे, याची जाणीव ठेवून ह्या थोड्याफार गोष्टी करा. नक्कीच समाधान लागेल, नक्कीच त्याचं फळ आपल्याला या ना त्या रूपात मिळेल. कुठलीही गोष्ट निसर्ग स्वतःकडे ठेवत नाही, प्रत्येक गोष्टीची परतफेड करत असतो. एक रुपया दिला तर तुम्हाला फिरून त्याचा एक रुपया तर येतोच, कदाचित दोन रुपयेही मागे येतात.
हे आहे बुमरँग. हे बुमरँग कसं असतं हे तुम्हाला माहिती आहे. ज्यांनी कोणी सिक्रेट पुस्तक वाचलेलं आहे ना त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. तुम्ही सुख द्या, तुम्हाला सुख फिरून मागे येईल. तुम्ही दुःख द्या कुणाला, तुम्हाला दुःख फिरून मागे येईल. तुम्ही एखाद्यासाठी जर खड्डा खांदला तर आपण नाही म्हणत का दुसऱ्यासाठी खड्डा खांदला तर त्यालाच जावं लागतं त्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी होत असतात. तर थोडंफार आपण जर काही गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला त्याची परतफेड मिळेल. आणि परतफेडीची अपेक्षा ठेवू नका, काळाचा विचार करा. परतफेड तर होतच असते, होत नाही असं नाही, होतच असते. फक्त थोडाफार काळाचा विचार करा आणि थोडासा बदल स्वतःमध्ये करा, एवढंच तुम्हाला माझं सांगणं आहे. आणि प्लॅस्टिक संदर्भात एक महत्त्वाचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. पण थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर अजून माझे सारे काही कामं चालूच आहेत. मला असं व्हिडिओसाठी स्पेशल असा वेळच मिळत नाही आहे की मी असा स्पेशल काहीतरी प्लॅनिंगनी व्हिडिओ तयार करावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. तर नक्कीच मी आता ह्या सुट्टीमध्ये तसं प्लॅनिंग करणार आहे. काही चांगले विचार, चांगल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, गुड नाईट. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला, बाय.